लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती त्यांच्या मूळ गाव वाटेगाव, तालुका वाळवा येथे मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश खाडे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मस्थळी भेट देऊन पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी केली. तर आज सकाळपासूनच सांगली, कोल्हापूरसह पुणे येथील समाज तरुण व युवकांनी वाटेगाव येथील पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. तर सायंकाळी गावातून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी संत रोहिदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा सौ श्रद्धाताई शिंदे व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार घालून वाटेगाव येथे नाश्त्याचे वाटप केलं. तर जगभर प्रसिद्ध असणारे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 25 कोटींचा निधी मंजूर झाल्याचे मुख्यमंत्री यांनी जाहीर करून एक वर्ष होत आले आहे. मात्र येथे अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही. यामुळे लवकरात लवकर वाटेगाव येथे अण्णाभाऊंचे स्मारक उभा करण्याची संत रोहिदास चर्मकार संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष सौ श्रद्धाताई शिंदे यांनी शासनाकडे मागणी केली आहे.
सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. संत रविदास चर्मकार विकास संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे आपले वाळवा तालुक्यामधील वाटेगाव गावामध्ये गेल्या वर्षी विधानसभेमध्ये आपला अण्णाभाऊ साठे यांचं स्मारकाची मागणी केली होती आणि मंजूर पण झालं होतं ते, पण वाटेगावमध्ये उद्घाटन वगैरे झालं, पण त्याचं स्मारक अजून काही झालेलं नाही. तर पुढच्या जयंतीपर्यंत लवकरात लवकर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावी हीच आमची संत रविदास चर्मकार विकास महासंघटनेच्या वतीनं प्रार्थना आहे आणि लवकरात लवकर शासनाने याचा GR अंमलात आणून लवकरात लवकर स्मारक व्हावे हीच आमची अपेक्षा आहे.
तर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी उशीर केल्याने स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनी शासनाचा निषेध करत अण्णाभाऊंना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली आहे.
जय शिवराय, जय भीम. आज अण्णाभाऊ साठे यांची 104 जयंती साजरी आपण करत आहे वाटेगाव येथे. परंतु असा भारतरत्न अण्णाभाऊ मिळावा असे बरेच वर्षापासून मागणी आहे. आता परवा विषय आपले खासदार सांगलीचे विशाल पाटील व वर्षा गायकवाड यांनी अशी मागणी केली की अण्णाभाऊ साठेसनी ते भारतरत्न हा पुरस्कार दिला पाहिजे, अशी आता लोकसभेतसुद्धा मागणी केली आहे. परंतु हे आपल्या महाराष्ट्राचं सरकार ते मतापुरतं जर असं वागत असेल तर आम्ही पहिल्यांदा त्यांचा निषेध करतो अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्षाच्या वतीनं. तर परंतु अण्णाभाऊ साठे यांचं कार्य बघून त्यांना हा पुरस्कार हा मिळायच पाहिजे, भारतरत्न पुरस्कार हा मिळायच पाहिजे, अशी अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो. जर तसं झाले नाही तर महाराष्ट्रभर आम्ही असं आंदोलन छेडू की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे आणि अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्षाच्या वतीनं मी अण्णाभाऊंनी अभिवादन करतो.
यावेळी संघटनेचे पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष सौ सुमनताई माने, महाराष्ट्र संपर्क प्रमुख नामदेव सातपुते, महाराष्ट्र राज्य खजिनदार अतुल बाबा शिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष गणेश कारंडे, प्रियंका बागडे, स्वाभिमानी संघर्ष सेना तालुका अध्यक्ष विठ्ठल मुनेकर उपस्थित.